ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा विवाह लावून देणाऱ्या आई वडील, सासू सासरा व तिच्यावर अत्याचार करणाऱ्या पतीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मुलीला उपचारासाठी शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता हा प्रकार उघडकीस आला. हवालदार दीपक डोके यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून सुमय्या, आरिफ खान, दिलशान, नौशाद, वसीम यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पीडितेचा बावीस मे रोजी वसीम याच्यासोबत विवाह झाला. पीडितेवर पतीने अत्याचार केला, यातून ती गर्भवती राहिली. ही बाब जेव्हा ती तपासणीसाठी शासकीय हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा उघडकीस आली. तेव्हा डॉक्टरांनी याची माहिती पोलिसांना दिली. दरम्यान पीडित ही सतरा वर्षाची असतानाही तिचा विवाह लावून दिल्याप्रकरणी पीडितेचे आई वडील, सासू सासरे यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राधिका केंद्रे या करत आहेत. अद्याप आरोपींचा शोध घेण्यात येत आहे.